होळीमध्ये एक घरगुती आणि पारंपरिक असा उपाय आहे जो प्रत्येक आजही लहान छोट्या मोठ्या गावांमध्ये खेड्यांमध्ये पाळला जातो. तो म्हणजे कणकेचे आपण असे जीवाणू बनवत असतो किंवा जीव बनवत असतो आणि ते दहन करत असतो. त्यामागे काय स्टोरी आहे ते आपण नंतर पाहणार आहोत. सगळ्यात आधी तर आपण ते कसे बनवायचे ते पाहून घेऊया. आपल्याला यासाठी कणिक लागणार आहे. आपण नॉर्मल जी चपात्यांना कणिक भिजवतो तशी होळीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि त्यावेळेस पोळी पोळीसाठी आपण कणिक भिजवतोच, तशी ही कणिक आहे आणि ती जे जीवाणू बनवायचे किंवा जीव बनवायचे त्याच्यासाठी आपल्याला असं तेल लागणार आहे. फक्त हे दोनच पदार्थ लागणार आहे, बाकी काहीच लागणार नाहीये. कोरडं पीठ वगैरे काहीच नाही. आणि हे जे खोबऱ्याचे तुकडे आहेत तर ती खोबऱ्याची माळ करायची नंतर ना, ती नंतर ना बघूयात. आत्ता आपण कणकेपासून काय काय बनवायचं ते पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर आपल्या पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि त्यानंतर ना एक छोटासा असा उंडा घ्यायचा आहे कणकेचा आणि आपण याच्यापासून विंचू काटा आणि जे सर्प म्हणतो तसं बनवून घेणार आहोत. तर कसं बनवायचं ते पाहूया. हे फार मोठ्या प्रमाणात बनवायचे नसतात, अगदी नाजूक नाजूक असे जीवाणू किंवा जीव बनवायचे असतात, त्यामुळे असे छोटे छोटेसे. ही झाली विंचवाचं. अशा पद्धतीने आपण याला विंचवाचा आकार देणार आहोत या कणकेला. आणि आता हे जो आकार तयार झालाय याला डोळे बनवून घेऊया. छोटे छोटे दोन बॉल लावायचे. अशा पद्धतीने आपला विंचू तयार झालाय. हे लगेच खाली चिटकतं, त्यामुळे थोडा तेलाचाच भाग ठेवायचा आणि त्याच्यावरतीच ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण काटा बनवून घेणार आहोत. विंचू आणि काटा प्रामुख्याने केला जातो, त्यासाठी काही नाही, आपले सि सिंपल हे कणिक आहे अशा पद्धतीने वळून घ्यायची, जशी आपण कापसाच्या वाती वळतो तशा पद्धतीने. आणि जसं काट्याला पुढे टोका असतात त्या पद्धतीने.
आणि बऱ्यापैकी थोडं लांब झाल्यानंतर ना याचा जो मध्यभाग आहे तिथं असा फोल्ड द्यायचा आहे, जसा काट्याचा मध्य असतो तसा. आणि अशा पद्धतीने आपला विंचू काटा तयार झालेला आहे. आत्ता ही लो जी काही परंपरा आहे ती लोप पावत चालली आहे, परंतु पूर्वीच्या काळी म्हणजे अजूनही आपली जी काही अर्थव्यवस्था आहे ती शेतीवरतीच डिपेंड आहे. आणि शेतकरी राजासाठी हे असं वर्षातनं एकदा तरी आपण जे काही विंचू काटा किंवा जे साप निघत असतात शेतामध्ये किंवा घराच्या आसपास त्यापासून रक्षण व्हावा म्हणून होलिके मातेमध्ये ह्याचं आपण दहन करत असतो होळीच्या दिवशी. आणि याला खूप जास्त मान्यता आहे की असं केल्याने आपल्याला ह्या ज्या काही जीवांपासून आपल्याला भीती नसणार आहे. आणि खूप लोक श्रद्धेने हे असं बनवतात आजही. आणि होळीच्या दिवशी आपण ज्यावेळेस नैवेद्य देतो त्यावेळेस हे विंचू काटा ते जे काय आहे ते सगळं नैवेद्याबरोबर ते होळीमध्ये ठेवायचं. अशा पद्धतीने आपला विंचू आणि काटा तयार झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं म्हणजे एक व्याल बनवून घ्यायचं आहे, ज्याला आपण वेटोळं वगैरे म्हणतो. कारण शेताच्या वे-, बाजूला वगैरे असे जे काही जीव आहेत ते निघण्याची जास्त भीती असते आणि त्यापासनं मानवजातीला खूप जास्त जर सर्पदंश वगैरे झाला तर पूर्वीच्या काळी वैद्य वगैरे इझिली अवेलेबल व्हायचे नाही, त्यामुळे अशा प्रकारचे उपाययोजना केली जायची जेणेकरून आपल्याला त्या जीवांपासून काही धोका तयार नाही व्हावा. आता आपण याचं वेटोळं करून घेणार आहोत. जसं मागाशी काट्यासाठी केलं होतं तसंच लांब असं कणिक आहे ती अशी कापसाच्या वातीसारखी मळून घ्यायची किंवा वळून घ्यायची. आणि बऱ्यापैकी असं लांब झाल्यानंतर ना हे जे आहे याला असं आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे एक सेंटर पॉईंट घ्यायचा आहे आणि त्याच्या अराउंड हे असं वळून घ्यायचं आहे. आणि हे जे समोरचं तोंड आहे ते थोडंसं कसं चिचकोळं करून घ्यायचं किंवा निमुळतं करून घ्यायचं, जेणेकरून त्याला व्यालाचा आकार आला पाहिजे किंवा दिसलं पाहिजे का हा आपला व्याल आहे म्हणून. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे व्यालाचं जे वा वेटोळं म्हणतो आपण त्या पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आणि हे जे सगळं आहे बनवलेलं हे आपण तळून घ्यायचं असतंय. आता मी तळून दाखवणार नाहीये कारण हे होळीच्या दिवशी बनवावंच लागणार आहे, त्यामुळे त्या दिवशीच करणार आणि त्या दिवशीच तळून ते त्या नैवेद्यावर ठेवलं जाणार. आत्ता फक्त प्रतिकात्मक कसे बनवले जातात ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं म्हणून दाखवलं, कारण तळल्यानंतर ना याला एक असा कडकपणा येतो आणि ते असं चांगलं राहतं. आता हे असं ओलं पीठ आहे त्यामुळे ते कुठेही लोंबतंय, त्यामुळे पाहिलं असेल तुम्ही हे विंचू काटा व्याल तुम्हाला जितके माहीत असतील तितके तुम्ही जीव काढून प्रतिकात्मक त्यांना दहन केलं तरी चालणार आहे किंवा यातलं एखादं कुठलं जरी केलं तरी चालणार आहे. आणि नाहीच जमलं काही तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडं खोबऱ्याचे तुकडे असतातच. अगदी मोठमोठे खोबऱ्याचे कुटके घेण्याची सुद्धा गरज नसते, कारण आपल्याला हे सुई आणि धाग्यामध्ये ओवून घ्यायचेत, त्यामुळे असे पातळसर स्लाइस काटायचेत आणि पाच सात नऊ अकरा या प्रमाणात किती तुम्हाला हवे असतील तितके हे खोबऱ्याचे कुटके घ्यायचेत आणि ते एका आपण जशी माळ ओवतो तशा पद्धतीने ती माळ ओवायची आणि ह्या जे काय आपण जीव बनवले त्यांच्यासोबतच ह्याचं पण होलिकेमध्ये दहन करायचे. आता आपण त्याची माळ बनवून घेऊया. ही माळ काय फार मोठी नसते, अगदी हातभरच असते, त्यामुळे अगदी छोटासा दोरा लागणार आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपला सुई दोरा ओवून झाला की त्याच्यामध्ये एक कडेला अशी गाठण द्यायची आहे आणि हे जे काय आपले खोबऱ्याचे कुटके आहेत ते ओवून घ्यायचे. थोड्या थोड्या अंतरावरती. ज्यावेळेस खूप मोठे मोठे तुकडे घेतले जातात त्यावेळेस ते असे ओवले जात नाहीत, त्यामुळे असे पातळ स्लाइस घ्यायचे जेणेकरून ते इझिली ओवले जातील. आता मी पाचच खोबऱ्याचे तुकडे किंवा कुटके त्यांची माळ बनवून दाखवते. तुमच्याकडे जी काही शुभ आकडा मानला जातो पाच सात नऊ अकरा त्यातली जी पद्धत असेल ती घ्यायची आणि ते माळ बनवून होलिकेमध्ये दहन करायची. त्याचप्रमाणे होलिकेचं ज्यावेळेस आपण नैवेद्य देतो त्यावेळेस आपण एक नारळ घरावरनं जरी उतरून टाकला किंवा तुमच्या घरातल्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणाहून जरी उतरून टाकला तरी तो सुद्धा खूप जास्त फलदायी असतो. जी काही करणी बाधा असेल, नजर दोष असेल तो सुद्धा निघून जातो. परंतु प्रत्येकालाच नारळ फेकू होलिकेमध्ये टाकणं किंवा अर्पण करणं जमत नाही, तर अशा पद्धतीने त्याचं प्रतिकात्मक म्हणून आपण ही जी खोबऱ्याची माळ आहे ती टाकू शकतो होलीमध्ये.
पाहू शकता अशा पद्धतीने अगदी छोटी अशी माळ तयार झाली आहे आपली पाच कुटक्यांची. आणि ही माळ आणि हे जे आपण ज्यावेळेस तळणार आहोत त्यावेळेस हे जे काही आपण बनवलेलं आहे ते नैवेद्याच्या ताटाबरोबर न्यायचे, परंतु हे फक्त असंच न्यायचं नाहीये, कारण आपली संस्कृती कुठलाही जीव ज्यावेळेस आपण मार एक प्रकारे त्याचं दहन करणार आहोत त्यामुळे त्यांच्यावरती हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत आणि आम्हाला तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशी विनंती करायची आहे, कारण तेही त्यांचं जीवन जगत असतात. आपण त्यांच्या जीवनामध्ये जर व्यत्यय आणला तर ते आपल्या जीवनामध्ये व्यत्यय आणतात आणि म्हणूनच मग आप पुढचे अपघात होत असतात. परंतु जर का अशा पद्धतीने जसं आपण नागपंचमीला नागदेवांचं पूजन करतो तशा पद्धतीने आपण आज ह्या जीवाणूंचं किंवा जीवांचं पूजन करणार आहोत. आणि जी काही प्रार्थना आहे ती करायची आहे की आपण जे म्हणतो की घरात असं असं निघालं, सर्प असेल किंवा व्याल असतील, विंचू काटा असेल तर त्यांपासून आपलं रक्षण व्हावं म्हणून आजही खूप सारे लोक होळीच्या या पवित्र दिवशी असे घरगुती साधे सोपाय सोपे उपाय करत असतात. परंतु हे उपाय तेव्हाच कारणी किंवा त्यांचा रिझल्ट दिसेल ज्यावेळेस तुम्ही हे मनोभावे कराल. फक्त प्र परंपरा चालत आली आहे म्हणून करायचं किंवा करायचं म्हणून करायचं नाहीये, त्यामागे तुमचा श्रद्धाभाव पाहिजे की खरंच होलिका मातेमध्ये या गोष्टींचं दहन केल्यानंतर ना आपल्याला त्यांपासून वर्षभर काही त्रास होणार नाहीये. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला आणि पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.